तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला हरिभाऊ ते आपणा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये ई पीक पाहणीचं कसं करायचे त्याबद्दल मी सविस्तर व्हिडिओ टाकला होता. आता अनेक जणांचे प्रश्न देखील पडले होते, त्यांचं देखील उत्तर मी दिलेलं आहे. आता अनेक काही लोकांचं म्हणणं आहे की आमच्या शेतामध्ये खूप नुकसान झालेले आहे, तर त्याची तक्रार आम्ही कुठं करायची आणि कशी करायची? ई पीक पाहणीवर आपल्याला करता येत नाही. तर चला तर तुम्हाला मी सांगतो, तुम्ही देखील पीक विमा भरलेला असेल आणि तुम्हाला पिकाचा विमा जास्त मिळायचा असेल आणि तुमची नुकसान झालेली पीक विमा कंपनीकडे पाठवायची असेल तर कशी पाठवणार, चला मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरला यायचं आहे. प्ले स्टोअरला आल्यानंतर तुम्हाला क्रॉप नावाचं एक ॲप आहे, क्रॉप इन्शुरन्स नावाचं ॲप आहे, ते तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल तुमच्या मोबाईलवरती करायचं आहे. तुमचा मोबाईलचं नेटवर्क चांगलं असलं पाहिजे. जर वीक होत असेल तर तुम्ही नंतर ट्राय करू शकता. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला ओपन करायचं आहे. ओपन या बटनावरती क्लिक करायचं आहे. जसं की मी ओपन करतो आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं महत्त्वाचा प्रश्न पडला असेल की आता यामध्ये काय करायचं हे आपल्याला माहिती नाही. तुम्हाला मी सांगतो, सर्वप्रथम तुम्हाला अशा प्रकारे डॅशबोर्ड दिसेल, लॉग इन यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. तुमचा जो मोबाईल नंबर आहे पीक विमा भरताना दिला होता तो नंबर त्यात टाकायचा आहे आणि सेंड OTP वर क्लिक करायचंय. जसं की तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, तोच OTP तुम्हाला तिथं फिल करायचा आहे, म्हणजे टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय ऑप्शन वरती क्लिक करायचंय. जसं की पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला क्लिक करायचंय आणि क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता माय पॉलिसीवर क्लिक करायचंय. आता इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही महाराष्ट्र सिलेक्ट करा, पहिल्यांदा महाराष्ट्र, खरीप सिलेक्ट करा, PMFBY select करा, 2025 वर सिलेक्ट करा आणि प्रोसीड या बटनावर क्लिक करा. आता पाहू शकता इथं सोयाबीन भात दिलेला आहे, जे की आपण पीक विमा भरला होता तो तिथं दिलेला जाईल. ही सगळी तुमची पावती दिली आहे, तुम्ही डाउनलोड देखील करू शकता. आता तुम्हाला पाठीमागे यायचं आहे आणि पाठीमागे आल्यानंतर क्रॉप लॉस यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं की मराठीमध्ये तुमचं असू शकतं, प्रोसीड वरती क्लिक करायचं आहे. जसं की मी पाहू शकता एक कंप्लेंट केलेली आहे. जर तुम्ही कंप्लेंट नसेल केलेली तर न्यू क्रॉप लॉस यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला तुमच्या जी आहे पावती त्यावरती क्लिक करायचं आहे. तुमची इथं दिसेल तुम्हाला सोयाबीन किंवा कापूस दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जे असेल सोयाबीन असेल तर सोयाबीनवरती क्लिक करा, कापूस असेल तर कापसावर क्लिक करा, प्रोसीडवर क्लिक करा. आता तुमचं जे लोकेशन आहे ते इथं घेतलं जाईल, म्हणजे तुम्ही त्याच लोकेशनवरती असावं असं काही नाही, थोडंफार इकडे तिकडे असेल तरी चालेल, पण सहजासहजी तुम्ही त्याच लोकेशनवरती जा आणि तुमचे लाईव्ह फोटो घ्या. तर अशा प्रकारे हे लोकेशन घेत आहे. घेतल्यानंतर तुम्हाला इथे फोटो अपलोड करायचे आहेत आणि एक व्हिडिओ 15 सेकंदाचा अपलोड करायचा आहे आणि प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे सेव्ह करायचे आणि नेक्स्ट केल्यानंतर तुमची हे जी तक्रार आहे नोंद केली जाईल. आता ही तक्रार कुठे जाणार? तक्रार जाणार तुमची विमा कंपनीकडे. आता अनेक जणांचे प्रश्न पडले की आपली ही 7/12 जाईल का, तर तसं काही नसतंय मित्रांनो. ही जाते तक्रार आपल्या इन्शुरन्स कंपनीकडे आणि जर आपल्या पीक विमा नंतर मिळतो त्यावेळेस आपली जी तक्रार केली असती त्यानुसार आपल्याला विमा देखील मिळू शकतो.
जर आपलं जास्त नुकसान झालं असेल तर तुम्हाला त्या नुकसानीप्रमाणे पीक विमा देखील मिळू शकतो. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही नक्कीच करा, तुम्हाला याचा फायदा होईल. धन्यवाद.